यवतमाळ जिल्ह्यात येत असलेल्या राळेगाव तालुक्यातील कोची येथे 7 ऑक्टोबरच्या दुपारी 12 वाजेदरम्यान खैरी येथील सानिया गजानन बोडे वय 14 वर्ष, खुशी किशोर राऊत वय 13 वर्षे, प्रांजली भानुदास राखुंडे वय 14 वर्ष या तीन मैत्रिणी वर्धा नदीवर अंघोळीला गेल्या होत्या. त्याच्यापैकी खुशी किशोर राऊत व प्रांजली भानुदास राखुंडे या दोघी नदीच्या पाण्यात उतरल्या असता त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने त्या पाण्यात बुडाल्या. आपल्या मैत्रिणी पाण्यात बुडत असल्याचे पाहिल्यानंतर नदीकाठावर उभ्या असलेल्या सानिया गजानन बोडे हिने जोरात आरडाओरडा करून ही माहिती ग्रामस्थांना दिली. सदर घटनेची माहिती वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे यांना मिळताच तातडीने पोलीस जमादार रमेश आत्राम, अविनाश चिकराम मडावी सोबत घेऊन घटनास्थळी पोहोचले, परंतु तोपर्यंत बराच उशीर झाला होता. दरम्यान पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने बुडालेल्या मुलींना पाण्यातून बाहेर काढून तातडीने उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय राळेगाव येथे नेले, परंतु वाटेतच त्यांचा मृत्यू झाल्याचे वृत्त आहे. शवविच्छेदनानंतर सदर मृत विद्यार्थिनींचे मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले असून या घटनेचा तपास वडकी पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.